हाय मंडळी, मी बनवणार आहे साबुदाणा वडा. चला तर आपण बघूया साहित्य काय काय घेतले मी. काय भिजू घातलेलं साबुदाणा दोन ते तीन तास भिजवलेला आहे. मिरची घेतली हिरवी, बटाटा उकडलेला घेतला आहे, शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, चवीपुरतं मीठ घेतलं आहे आणि थोडंसं कलरसाठी मिरची पावडर घेतलं आहे. त्याने छान कलर येतो आहे. बघा सगळं मिक्स करून झालं आहे माझं. हाताने व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे मी सगळं. आता मी वडे बनवत आहे. एक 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 करून सर्व वडे बनवून घेतलेत मी. बघा अजिबात तुटणार नाही, तेलात एकदम कुरकुरीत कडक होतात आपले साबुदाणा वडा. आता असे सर्व वडे मी करून घेतलेत. आता तळण्यासाठी कढई ठेवली मी, तेल टाकून घेतलंय. तेल कडकडीत गरम होऊ द्यायचंय, म्हणजे वडा एकदम छान तळला जातोय. मग आता मी तेलात वडा टाकलेला आहे. तीन वडे तेलात मी टाकून घेत आहे आणि मीडियम गॅसवर व्यवस्थित सोनेरी कलर येईस तर भाजून घ्यायचे, म्हणजे आतून एकदम खरपूस भाजतात. मोत्यासारखे दाणे पण दिसून यायलेत वड्याला. आपले वडे मस्त सोनेरी कलर आलेलाच आहे. आता मी झाऱ्याने काढून घेत आहे डिशमध्ये. कुरकुरीत साबुदाणा वडा आपला तयार झालेला आहे. मी आता डिशमध्ये काढून घेतलाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा, कमेंट करा. व्हिडिओ पूर्ण पाहण्याबद्दल धन्यवाद.